संविधानाचा आज दिवस संविधानाचा आज दिवस प्रजासत्ताक दिनाचा हा आनंद. संविधानाचा आज दिवस प्रजासत्ताक दिनाचा हा आनंद. रंगबिरंगी तिरंग्यात भारताचा र गर्व आणि मान, भारताचा गर्व आणि मान. स्वातंत्र्याचा हा महोत्सव सर्वांनी मिळून सजवलं. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलेलो आहोत. आजच्या या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनी मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. संपूर्ण देशामध्ये संपूर्ण देशामध्ये सव्वीस जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण असून प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण असून प्रत्येक भारतीयांना या सणाचा अभिमान आहे. संपूर्ण देशामध्ये, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, ग्रामीण भागात, अगदी संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन ही केवळ कॅलेंडरची तारीख नाही. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन ही केवळ कॅलेंडरची तारीख नाही, तर भारत आपल्या राष्ट्राला आदर्श, आपल्या राष्ट्राला आकार देणारे मूल्य, आदर्श, त्याग यांचा हा उत्सव आहे. प्र प्रजासत्ताक दिन हा आज आपण साजरा करत आहोत. प्र प्रजासत्ताक दिन हा साजरा करत असताना आपण आपल्याला खूप अभिमान आहे. प्रत्येक भारतीयांना आज अभिमान आहे की आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. आ हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत, जो नागरिकांसाठी समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुत्व सुनिश्चित करतो. दे सलामी, दे सलामी त्या या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thanks Ganesh.